करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
चिपळूण शहरातील नागरिकांना पावसाळ्यात विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यातच कोकणात मान्सूनपूर्व पावसाचं आगमन झालं आहे. या पार्श्वभूमीवरती आमदार शेखर निकम यांनी पाटबंधारे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, नगरपालिका अधिकारी, ST महामंडळ अधिकारी यांसह चिपळूण शहराची पाहणी केली. चिपळूण शहरातील नागरिकांना पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावरती विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. चिपळूण शहरात वशिष्ठी नदीच्या पुराचं येणारं पाणी व अतिवृष्टीमुळे शहरात पूरपरिस्थिती निर्माण होते. आमदार शेखर निकम पावसाळ्यात शहरात वशिष्ठी नदीला येणारा पूर व अतिवृष्टीमुळे चिपळूणवासियांना दरवर्षी होणारा त्रास कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. याच धर्तीवरती आमदार शेखर निकम यांनी अधिकाऱ्यांसोबत चिपळूण शहरातील पॉवर हाऊस, प्रांत office, Chiplun BSNL office, Markandi Gypsy corner, पेठमाप बाजारपेठेत नाईक पूल, मुरादपूर गणपती मंदिर येथील पाणी निचऱ्याची पाहणी केली. बहादूर शेख नाका येथील वशिष्ठी नदीवरील जुना ब्रिज व गणपती विसर्जन घाट पाहणी, एनरॉन ब्रिज दुरुस्ती पाहणी, चिपळूण ST आगार येथील आगाराची नवीन उभारण्यात येणारी इमारत व पाणी निचरा पाहणी, वांगडे मोहल्ला येथील ST निवारा शेड मारणे व पाणी निचरा यांची पाहणी केली. आमदार शेखर निकम यांनी पाहणी केलेल्या सर्व संबंधित ठिकाणांच्या समस्या तातडीने सोडवण्याबाबत व उपाययोजना करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.